सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या तीनही चॅनलशी कनेक्टेड राहा, म्हणजे तुम्हाला मी वेळोवेळी पोस्ट करून जी सूचना देत असते ती तुमच्या लक्षात येईल आणि तिन्ही चॅनलच्या नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि दुसऱ्या चॅनलच्या लिंक या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहेत. मग आता दारातच लग्न होतं म्हणून विजयच्या घरी खूप पाहुणेसुद्धा आले होते. त्याची मामी, त्याच्या मावश्या, मावस बहिणी आले होते. भावकीतले लोकसुद्धा म्हातारे कोतारे दारात येऊन बसायचे. घाणा भरण्याचा कार्यक्रम झालेला होता. त्यातही मनीषा स्वतः मात्र नटून थटून बसली होती आणि इतर बायकांना बांगड्या भरायला लागलं की खाली वर बघायची. कमी कमी बांगड्या भरा, हलक्यातल्या भरा अशी म्हणायची. छोट्या मुलींना तीन तीनच घाला, इतक्या दोन दोन डझन हात भरून घालायची काय गरज आहे. आता अजय विजयचा गोतावळा भरपूर होता, त्यामुळे घरचीच माणसं भरपूर होती. मनीषा म्हणायची, बाई किती माणसं आहेत, 10,000च्या बांगड्या होतील, इतके जण गोळा झालेले आहेत. पण तिच्याकडे सगळे दुर्लक्ष करत होते. पाहुण्यांना वाईट वाटायचं, पण विजयची आई आणि बहीण तिच्याकडे लक्ष कोणीच देऊ नका असं त्यांना सांगायच्या. ती तशीच बाई आहे, आपल्या अजयकडे बघा असं म्हणायच्या. एकाही कामाला हात न लावत नव्हती ती, पण जिथे फोटो काढायचा असेल तिथं आणि मानाला फक्त अजयसोबत पुढे पुढे करायची. फोटोसाठी पुढं जायची आणि लगेच माघारी येऊन बसायची. अशा प्रकारे ती स्वतःची फोटोची हौस भागवून घेत होती. आणि दागिन्यांची बॅग आणि पर्स तर सतत इथून तिथं तिथून तिथं करायची. खूप माणसं आहेत आणि सगळी गरीब भिकारडे आहेत, कोणी माझं दागिने चोरले तर असं म्हणून सतत दागिन्यांचं पाकिट पर्समधून ब्लाऊजमध्ये, ब्लाऊजमधून बॅगमध्ये अशी नाचवत राहायची. तिच्या बॅगकडे एखादं लहान मूल किंवा एखादी बाई गेली तर तिला डाऊट यायचा आणि ती त्या बॅगला राखाणच बसायची. आणि काही जरी गेलं तरी माझं हे गेलं तर कुणी घेतलं, चोरलं की काय असं नाव घ्यायची. एकदा तर तिचा परकर सापडत नव्हता आणि लागली की ओरडायला, कोणीतरी घेतलाच माझा नवीन परकर आणि मला सगळ्यांच्या पिशव्या चेक करायच्या आहेत असं म्हणाली. इतके लोक आहेत घरात, मग गेला असेल इकडं तिकडं कपड्याच्या ढिगामध्ये, असं का करतेस असं तिची सासू म्हणाली. आणि कोणावर पण नाव घेतेस कशाला. मग ती म्हणाली, मी ढिगामध्ये शोधला आहे तरी सापडत नाही, याचा अर्थ कोणीतरी मुद्दाम घेतला आहे. ही सगळी माणसं आत्ताच बोलवायची काही गरज होती का? लग्नादिवशी आली असती तांदळाला आणि जेवण करून परत गेली असती तर चाललं नसतं का? किती पाहुणे आहेत तुम्हाला. आणि अजय तिला ओरडला आणि गप्प बस नाहीतर थोबाड फोडेल असं म्हणाला. इतक्यात तिची नणंद तिचा परकर शोधून घेऊन आली आणि अजय म्हणाला, आता मिळाला ना तुझा परकर, आता काशी कर आणि गप्प बस. पण तरी तिला विश्वास नव्हता की हा परकर कपड्यांच्या ढिगामध्ये गेला असेल. तिला वाटायचं की तो लपवूनच ठेवला होता. आणि बघा साहेब, मी गोंधळ केला म्हणून लगेच परकर बाहेर काढून दिला. मी गप्प बसले असते तर तसाच चोरून नेला असता.
अजयला तर आता तिचं थोबाडच फोडू वाटत होतं, पण काय करायचं, त्याचा नाईलाज होता. मग सगळे जण खुश होते, पण या एका बाईच्या तोंडामुळं सगळे नाराज राहायचे. विजय तर नवरदेव असून वैतागलेला होता. अजयची मात्र इथे चांगलीच कसरत होणार होती. इकडेही लक्ष द्यायचं आणि या बाईकडे पण लक्ष द्यायचं. आणि तिने हा सगळा तमाशा विजयची सासरवाडी इथं आल्यावर करू नये, त्या पाहुण्यांवरच नाव घेऊ नये म्हणजे मिळवली असं त्याला वाटायचं. आता अर्ध्या एकरामध्ये मांडव टाकला होता. खूप मोठं लग्न होतं म्हणजे म्हणून सगळेजण कौतुकानं बघत होते आणि सगळ्यात मोठं लग्न होणार होतं हे त्यांच्या गावातलं. आणि पाहुण्यांशिवाय तर लग्नाला शोभा नसतेच ना. पाहुण्या सगळ्या होत्या, त्यांचं त्या करायच्या, खायच्या, सगळ्यांना घालायच्या. आणि मनीषा बसून बसून सगळ्यांची मापं काढायची. आणि म्हणायची, रोज 2 पायल्या पीठ लागतं चपात्याला, 3-4 किलो तेल लागतं, इतकी सगळी माणसं कशाला बोलवायची, 7-8 बादल्या कपडे धुवायला 3-4 साबणं लागतात असं म्हणायची. आता मंडपवाले 3 दिवस मंडप घालत होते, त्यांना जेवण द्यायचं होतं. पण ती म्हणाली, त्यांना आपण पैसे देतोय ना, मग त्यांना जेवण घालायची काय गरज आहे, त्यांच्या घरून जेवण करून या म्हणावं, आमच्या इथे आम्ही असंच करतो असं म्हणायची. आणि ती हे सगळं त्या सगळ्या लोकांदेखतच बोलायची, जेणेकरून त्यांचा अपमान व्हावा. पण हिचीही इज्जत जाते हे तिला कळतच नव्हतं. ज्या लोकांना जेवायला भाजी कमी पडली म्हणून तिने 4 तांबे पाणी टाकून चटणी मीठ टाकलं. आणि हे बघून सगळ्या बायका आश्चर्य करायला लागल्या की ही कसली थोरली सून आणि धाकटी येणारी तर कशी असेल राम जाणे. बायका कपडे धुवायला बसल्या की ही मुलांची कपडे, स्वतःचे कपडे, नवऱ्याचे कपडे सगळं आणून धुवून घ्यायची, पुन्हा तिकडे गेल्यावर काम नको म्हणून. आणि हल्ली हल्ली तर ती तशीच करायची. 8 दिवसाचे अजयचे कपडे साठवून ठेवायची, मुलांचे कपडे साठवून ठेवायची आणि नेमकी इकडे सुट्टीला येताना घेऊन यायची आणि सासूला धुवायला लावायची. जास्त कपडे साठले तरच ती इकडे यायची, नाही तर येतच नव्हती. आणि अजय आता ज्याला त्याला पैसे काढून द्यायला लागला की तिला खूप वाईट वाटायचं. मग आज हळद होती आणि हळदीत सुद्धा जेवण ठेवलं होतं. विजयच्या गावाला ही प्रथाच होती. मुलाचं लग्न दारातच असतं आणि आदल्या दिवशी हळद असते आणि हळदीत पण जेवण असतं. शिरा भात आमटी असा मेनू होता. आणि इकडे विजयचा 2 नंबरचा चुलता, ज्याला विजयनं हातात कुऱ्हाड घेऊन धाकात ठेवला होता, त्याला पाठवला होता एक क्रुझर घेऊन मंजूला आणायला. त्यात जितकी बसतील तितकी माणसं हळदीला येणार होती आणि उरलेलं वऱ्हाड पाठीमागून येणार होतं ट्रकमध्ये.
आता अजय विजय म्हणजे सुशिक्षित माणसं, त्यामुळे हे असलं मोठं लग्न बघायला सगळेजण भरपूर संख्येने येणार होते लग्नाला. मग मंजू, तिची एक 11वी 12वीतील मैत्रीण, तिच्या मामाची मुलगी अशा करवल्या तिच्यासोबत येणार होत्या. आणि ती पोपटी कलरची मैत्रिणीच्या आईनं घेतलेली गडांगणाला साडी घालून जाण्यासाठी तयार झाली. हिरवा चुडा, मेहंदी अशी नटलेली, पुन्हा साखरपुड्यातलं पैंजण घातलेली, डोक्यावर पदर घेतलेली मंजू गाडीत बसली. तिचं जे पैंजण होतं त्याला पुन्हा उजाळा देऊन आणलं होतं, कारण एक वर्ष होत आलं होतं साखरपुड्याला आणि ते पैंजण काळवंडलं होतं. मग त्याच पैंजणला पुन्हा धुवून आणलं होतं तिच्या आईनं. आणि 3 तासाचा प्रवास करून गाडी आली. तिच्या त्या चुलत सासऱ्याचं चहापाणी झालं आणि तिच्या अंगावर शॉल न टाकताच ती बसली. आणि तिचा सासरा म्हणाला तिच्या आईला, अहो विहीनबाई, मुलीच्या अंगावर शाल तरी टाका, काही कळतं की नाही तुम्हाला? आता हा तिचा चुलत सासरा म्हणजे तिच्या बारका मामासारखाच होता. मग तिच्या अंगावर लाल रंगाची शाल टाकली आणि तिचा चुलत सासरा आणि ती गाडी याकडे सगळेजण कौतुकानं बघायला लागले. पहिलीच वेळ होती अशी कुठल्या तरी मुलीला गाडी न्यायला यायची. पण अजय विजयनं तिची सगळी हौस करायचं ठरवलं होतं, जे त्या मनीषाला कसलंच बघवत नव्हतं. ती म्हणाली होती, इतकी 10,000ची गाडी तिला आणण्यासाठी काय गरज आहे? पण तिचं कोणीच ऐकलं नाही. आणि चुलत सासरा तिथंच म्हणाला, थोरली सून कशी बोटावर नाचवते आमच्या अण्णा आणि वहिनीला, आता धाकटी कशी करते बघूच की. आणि हे ऐकलं तसं मंजूची आई म्हणाली, आमचे संस्कार वेगळे आहेत दादा, तुम्ही बघा आणि मग सांगा. 8 दिवसात माझ्या लेकीला तुम्ही बघून कशी नांदते ते पाहून सांगा. आणि तिचा चुलत सासरा म्हणाला, बघू बघूच, आता त्याला तरी काय बघवत होतं होय तेव्हा. भावकी ही अशीच असते. इतकी शिकलेली आणि सुंदर मंजू विजयला मिळणार म्हटल्यावर त्याला आवडलं नव्हतं. त्याचा आणि विजयचा तर 36 आकडा होता. तरीही विजय म्हणाला होता की भाऊ याला पाठवायला नको, हा तिकडच्या तिकडं काड्या लावणार. कारण अख्ख्या वस्तीवर तो चुलता भांडणं लावण्यात तरबेज होता. आणि त्याचं नाव विजयनं कळीचा नारद असंच ठेवलं होतं. एखाद्याला नावं पाडण्यात विजय पटाईत होता. अशी हटके नावं पाडण्यात त्याला फार मजा यायची. पण आता अशा वेळी भावकीलाच मान द्यावा लागतो, नाहीतर एकाला मान दिला नाही तर 50 जण रुसून बसतात त्याच्या पाठीमागे आणि लग्नावरच बहिष्कार घातला जातो. म्हणून याची निवड केली मंजूला आणण्यासाठी. आणि त्यानं इथे येऊन बरोबर पिना मारायला सुरुवात केली आणि त्याचं कळीचा नारद हे नाव सार्थ केलं. आणि हे ऐकून मंजूला मात्र रागही आला आणि वाईटही वाटलं. म्हणजे आत्तापासूनच तिच्यावर ती कशी वागते यावर वॉच ठेवला जाणार होता आणि तिच्यावर किती मोठी जबाबदारी आहे हे तिच्या लक्षात आलं.
तसं सगळी जबाबदारी थोरलीची असते बरं का, पण आत्तापासूनच मंजुश्रीला असं वाटायला लागलं होतं की आपल्यावर जबाबदारी आली आहे आणि अशा 101 जबाबदारी अंगावर घ्यायला आपली मंजू खमकी होतीच की. आणि तिचा चुलत सासरा म्हणाला, थोरली सून एक पट भांडकुदळ आहे. नवऱ्याला पाणी पिऊ देत नाही, सासू सासऱ्याला तर उभ्या उभ्याच पाणी पाजते आणि आता तुमच्या मुलीचं तिथं काय होणार कुणास ठाऊक. आणि धाकटी सून जर तशीच भांडकुदळ असली म्हणजे काही बघायलाच नको, दोघींचं भांडण अख्ख्या वस्तीला ऐकायला जाणार. असा तो चुलत सासरा मुद्दामच खोचकपणे बोलायचा. आणि मंजुश्रीची आईला भीती वाटली की म्हणजे मंजूची थोरली जाऊ इतकी भांडकुदळ आहे का, आणि त्या घरात माझी मंजू कशी राहणार, म्हणूनच ते तिला साखरपुड्याला घेऊन आले नाहीत होय. आणि झालं, इथूनच मंजूच्या आईची मनस्थिती बिघडायला सुरुवात झाली आणि ती खूप डिस्टर्ब झाली. तिला अजय विजयचा आणि पाहुण्यांचा राग आला. लग्न होतं, सगळीकडे पत्रिका वाटल्या होत्या, मुलीच्या हाताला मेहंदी लागली होती, चुडा भरला होता आणि अशावेळी माघार घेणं शक्य नव्हतं. तरीही तिची विजयला येणारी शंका खरी ठरत होती. तिला लग्न करूच वाटत नव्हतं मंजूचं विजयसोबत. आता गाडी अशी रिकामी पाठवावी असं वाटलं तिला. मंजूचा भाऊ पाठीमागं थांबणार होता, उद्या वऱ्हाडासोबत येणार होता आणि सगळी लहान मुलं, बायका, म्हातारे कोतारे सगळे मंजूला बाय बाय करायला आले होते. मग तिनं तिची बॅग गाडीत ठेवली आणि बॅगमध्ये पॅक करताना मंजूने सगळ्यात आधी तिची पुस्तकं ठेवली होती अभ्यासाची आणि मग साड्या आणि कपडे ठेवले होते. तिचा अभ्यास तिच्यापासून सुटणार नव्हता कितीही काहीही झालं तरी. तिची आई म्हणाली, अगं कशाला पुस्तक घेतेस, लग्न आहे तुझं, तुला वेळ तरी मिळणार आहे का? तर मंजू म्हणाली होती, लग्नाचं इतकं काय कौतुक घेऊन बसलीस गं, लग्नाची गडबड आज आणि उद्या आहे, त्यानंतर काय करू, मला 5 मिनिटं तरी वेळ मिळेलच की, तेवढ्यातही मला पुस्तकच हवंय वाचायला. आणि मग मंजुश्री निघाली. आता ती गाडी अशी होती की त्याच्यामध्ये पिक्चरसुद्धा लावायची सोय होती, गाडीतच छोटा फॅनसुद्धा होता. आता सगळ्यांनी गाणी असलेली गाडी बघितली होती त्या काळात, पण TV असलेली गाडी पहिल्यांदाच बघत होते. विजयरावांनी तिचा 3 तासाचा बायकोचा प्रवास तिला अजिबात बोर वाटू नये म्हणून TV असलेली गाडी पाठवली होती. या रणरणत्या मे महिन्याच्या उन्हामध्ये पुन्हा तिची चिडचिड व्हायची, तिचं मस्तक तापायचं म्हणून फॅनही लावला होता. तो स्वतः असताना तिच्यासाठी गाडीत फ्रीज, घेऊन बसला असता. मग तिच्यासाठी कोल्ड्रिंक, ज्यूस सगळं मागवत बसला असता. इतकं प्रेम करायचा तो तिच्यावर आणि तिला आत्तापासूनच कसलाच त्रास होऊ नये असं त्याला वाटायचं. कारण ती जरी खमकी असली, कणखर असली, मनानं खूप स्ट्रॉंग असली, शेतात खूप कष्ट करत असली तरीही खूप नाजूक होती. आणि हे आत्ता त्याला कळायला लागलेलं होतं. तिच्या हाताचं बोट जरी पाहिलं तरी दुधासारखं पांढरं दिसायचं. आणि तिला पाहून आता विजयच्या गावाचं आणि काळ्या मनीषाबाईचं एक्सप्रेशन पुन्हा कळेलच आपल्याला. पण आता तिला कसलाच त्रास होऊ नये येताना याची खबरदारी तो लांब होता तरी घेत होता. प्रवास आधीच तिला आवडत नाही आणि ती जर चिडली तर पुन्हा गाडी परत वळवायला लावेल की काय आणि लग्न कॅन्सल अशी भीतीच वाटली होती त्याला. तिला त्याच्या आयुष्यात आणण्याचे त्याचे प्रयत्न अफाट होते. मग मंजुश्री मधल्या सीटवर बसली होती आणि संजय दत्त, चंद्रचूड आणि महिमा चौधरीचा डाग the fire हा पिक्चर लागला होता आणि मंजूचं फक्त मनोरंजन होत प्रवास चालला होता. मस्त मनोरंजन होत प्रवास चालला होता तिचा. आणि त्याच्यातच रोमॅन्टिक गाणंही लागलं होतं. परदेसिया इतना बता सजना, तेरी कौन हूँ मैं, तेरी कौन हूँ मैं. मग आणखीन एक दुसरं गाणं लागलं, त्यात चंद्रचूड आणि महिमा चौधरीचा बेड सीन होता आणि ते बघून मंजू मॅडम आत्ताच लाजायला लागल्या. तिच्या आईचा जीव मात्र खाली वर होत होता. मनीषाचा स्वभाव असा आहे, मग माणसं कशी असतील, आपण फसलो की काय, सारखं हेच चक्र डोक्यात होतं. आणि विजयचा सुद्धा इकडं सगळं लक्ष रस्त्याला होतं. संध्याकाळच्या 5:30 वाजल्या, 6 वाजल्या, गाडी यायला हवी होती पण अजून कशी आली नाही. आणि त्याचे फोनवर फोन चालू होते त्याच्या चुलत्याला, कुठे आला, कधी येणार. आणि तो ड्रायव्हरला म्हणायचा, गाडी व्यवस्थित आणायची, थोडासा लेट होऊ दे पण व्यवस्थित सगळ्यांना घेऊन ये. आणि मनीषा त्याची घालमेल बघायची आणि टोमणे मारत म्हणायची, बघितलं का मम्मी, आता काय इतकी अप्सरा येणार आहे कुणास ठाऊक. असंच आमचे भाऊजी सारखे सारखे वाटेला डोळे लावून बसलेत. मम्मी, आपली मावशीची पोरगी केली असती तर बरं झालं असतं ना गं. आता एकीकडे बुंदी पाडायचं काम सुरू होतं. मंजू अजून येईना म्हणून विजयची चिडचिड होत होती. त्याचे चुलत भाऊ, मावस भाऊ त्याच्याभोवती बसायचे आणि म्हणायचे, विजू तुझं काही खरं नाही, अरे किती उतावळा झाला आहेस, येईल ना ती, आता निघाली आहे म्हटल्यावर इथेच येणार ना. आणि विजय म्हणायचा, तुम्हाला नाही माहिती कशी आहे, मला माहीत आहे तिचा स्वभाव. मग त्याचे भाऊ मित्र म्हणायचे, मग आता तुझं काही खरं नाही, लग्न झाल्यावर तुझी बायको इतकी खडूस आहे म्हणजे तुला खूप जपून वागावं लागणार, तुझी एक जरी चूक झाली ना तर तुझं काही खरं नाही. आणि आता 9 तारखेला एक लग्न होतं त्याच्याच चुलत मावस भावाचं. आणि तो म्हणाला, यार माझी तर बायको खूप मस्त आहे, लग्न ठरल्यापासून सतत मला फोन करून बोलते आणि मी तर तिची खूप वाट बघतोय. आणि हे ऐकून विजय म्हणाला, आणि वर्ष होत आलं लग्न ठरवून तरी माझी बायको मला बोलतच नाही. मग लग्न झाल्यावर तर काय करेल कुणास ठाऊक. असा विचार करून तो थोडा वैतागायला लागला होता. इतक्यात त्याच्या खास मित्रांचे फोन आले. हळदीची तयारी झाली का हे विचारायला. ते उद्या लग्नाला येणार होते आणि हनीमूनसाठी लोणावळ्याचं बुकिंग करून ठेवलं बरं का, असं त्याला सांगितलं आणि विजय लाजायला लागला. आणि आता शेवटी फोन आला की वेशीवर गाडी आली आहे. त्याचा चुलता खाली उतरला, एक नारळ घेतला, मंजूवरून त्यानं ओवाळला आणि तिथेच वेशीच्या बाहेर फेकून दिला. आता ही जिकडची तिकडची पद्धत असते बरं का. आणि हे बघून सुद्धा मंजूला खूप स्पेशल वाटलं. आणि मग जसे विजयला कळलं की गाडी जवळ आली आहे, तशी कोणीतरी तोंडात मुठभर साखर कोंबावी असं गोड गोड हसू तोंडात येत होतं. आणि सगळे त्याच्या कमरेत हात घालून त्याला गुदगुल्या करत होते. आली रे आली, आता कोणाची तरी बायको आली आणि कसा हसतोय बघा, असं म्हणत होते. आणि जशी गाडी आली तसे शूटिंगवाले सरसावले आणि तिथूनच व्हिडिओ शूटिंगला सुरुवात झाली. आणि मनीषाला अजिबात बघवत नव्हतं हे सगळं. मग मंजूने काचेतून बघितलं. गाडीच्या दोन्ही बाजूने लहान मुलं पळत होती आणि गाडीकडे सगळ्यांच्या नजरा वळल्या होत्या. तिचा दीर नणंद तिच्या ओळखीचे होते, पण वर्ष झालं ना त्यांना बघून, त्यामुळे जास्त कोणी ओळखीचं वाटतच नव्हतं. पण जे नेहमी भेटायचं ते ओळखीचं हट्टी ध्यान विजयराव मात्र तिला दिसले नाहीत कुठेच. कुठे लपून बसले होते कुणास ठाऊक. मग मंजूने आणखीन डोक्यावर पदर घेतला, अंगावर शाल घेतली आणि खाली उतरली. तसं तिला बघायला खरंच खूप झुंबड उडाली. आणि वा, पहिल्या रांगेतले म्हणायचे, वा वा वा, मुलगी खूप सुंदर आहे. उशीर केला पण नक्षत्र शोधून काढलं विजयनं. तसं ते तिचं कौतुक ऐकून दुसऱ्या रांगेतले पुढे यायचे, पुन्हा त्यांची कॉम्प्लिमेंट ऐकून तिसऱ्या रांगेतले पुढे यायचे. आणि विजय आता घराच्या कट्ट्यावर उभा राहिला होता आणि त्यानं तिला ओझरतं पाहिलं आणि कसली खास दिसत होती ती. तिला कोणाची नजर लागू नये म्हणून त्यानं खरंच तिथूनच तिची नजरेनंच नजर काढायला सुरुवात केली. आणि इतका टक लावून मी बघतोय पण माझी नजर तिला लागणार नाही ना, असं त्याला वाटलं. आणि मंजू चालायला लागली थोडी लंगडत लंगडत आणि झालं. तसे लोक पुन्हा म्हणायला लागले, अरे देवा, मुलगी सुंदर आहे पण बहुतेक पायानं लंगडीच आहे <laughs> म्हणूनच विजयला दिली, नाहीतर इतकी सुंदर मुलगी त्याला कोण देतं का? अशी भावकीत दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. आणि मुलगी बघताना हिला चालायला लावलं नव्हतं का, असे प्रश्न विचारले तिच्या सासू सासऱ्यांना. कारण मुलगी पूर्वी चालती बोलती आहे का हे बघण्यासाठी तिला चालायला लावायचे, बोलायला लावायचे. पण आता अजय विजयला याचा काहीच फरक पडत नव्हता, कारण सत्य काय होतं ते माहीत होतं यांना. पण यांना सांगून काय उपयोग की मुलगी कबड्डी आणि भालाफेक करत होती, नाहीतर म्हणाले असते ही झाशीची राणी इथं आणली की काय.
मग दोन्ही पक्षांची गळाभेट झाली, पाय धुण्यात आले आणि आरती ओवाळून मंजूचं स्वागत मनीषा करायला पुढं आली. आणि जावाजावांचं चांगली तोंड ओळखही होती आणि शूटिंगही काढण्यात येणार होतं, म्हणून मनीषा पुढे आली. आणि मंजू तिच्याकडे बघून गालात गोड हसली आणि मनीषा तिला प्रत्युत्तर म्हणून तोंडाचं बचाळ फासून हसली. आणि तिथेच या खेड्यातल्या बायका दोघी जावाजावांमध्ये तुलना करायला लागल्या की थोरलीच्या तुलनेत धाकटी मुलगी मस्त आहे. आणि हे ऐकून पुन्हा मनीषाचं डोकं फिरलं. मग मनीषानं एक रेड कलरची चकचकीत साडी घातली होती आणि तिथेच मंजूला ती साडी फार आवडली होती. मग हळदीचा मुहूर्त जवळ आलाच होता आणि त्याआधीच कळसातल्या आंघोळी घालण्यात आल्या. मंजूची आई आणि वडील यांच्यामध्ये मंजूला उभा करण्यात आलं. विजयचे आई वडील चुलता चुलती अशी सगळी रांग लागली होती. फार गडबड करत आंघोळी घालण्यात आल्या. ढकलाढकली चेष्टा मस्करी चाललेलीच होती आणि तिच्या केसांना या खेड्यातल्या बायकांनी पचपचीत असं तेलच थापलं. पदर झाकून घेतला डोक्यावर तरी पदर काढून काढून तेल लावायच्या आणि मनीषा वैतागायची, इतकं तेल लावू नका तिला असं म्हणायची. पण खरंच या खेड्यातल्या बायका ऐकतच नव्हत्या. पण मंजू काहीच बोलत नव्हती, कारण आयुष्यातून फक्त एकदाच हे घडणार होतं. पुन्हा कोणी मला तेल लावायला या म्हटलं तरी लावायला येणार नव्हतं हे तिला माहीत होतं. मग पॅन्ट आणि बनियनवर असलेला विजय आणि साडीत असलेली मंजू अशा आंघोळी घातल्या. तिनं हळदीची साडी घातली, आधी मोडलेल्या लग्नातली 1.5 तोळ्याची चेन घातली आणि पाटावर येऊन बसली. आणि विजयसुद्धा फाटकं बनियन, तेही नेमकं छातीवर फाटलेलं घालून बसला. पुन्हा हळदीनं खराब होऊ नये नवीन बनियन म्हणून. आणि तिनं थोडंसं तिरक्या नजरेनं त्याच्याकडे बघितलं आणि तिला थोडा रागच आला. आता इतके सगळे फोटो काढणार, शूटिंग होणार आणि फाटक्या बनियनवर हा बसणार का बाबा, काय विचित्र ध्यान आहे असं तिला वाटलं. पण विजयला त्याचं नवीन बनियन हळदीनं भरलेलं आवडणार नव्हतं आणि आता सगळेजण तिच्याच पुढे बसायचे, तिला मनसोक्त बघता यावी म्हणून. मग हळदीच्या मुंडावळ्या बांधल्या. ज्यांच्या नावाची हळद निघाली होती त्या 5 बायकांनी येऊन हळद लावली आणि मग एक एक करून सगळ्यांनी त्या दोघांना हळद लावली. मनीषा आणि अजय आले जोडीनं हळद लावायला आणि त्यानं विजयला गाल चोळून हळद लावली, पण मंजूला फक्त हाताला 2 बोटं टेकवली आणि निघून गेला. गालाला वगैरे हात नाही लावला त्यानं. याला म्हणायचं संस्कारीपणा. आणि तिथेच मंजूला तिच्या दिराविषयीचा आदर हजार पटीनं वाढला.
पण हे फाटलेलं बनियन घालून बसलेलं शेजारचं माकड तिच्या डोक्यात गेलं. लग्न काही सारखं सारखं होतं का आयुष्यात? एक बनियन खराब झालं तर चालणार नव्हतं याला. आणि तिनं पहिल्या लग्नातली चेन घातली म्हणून ती त्याच्या डोक्यात गेली होती. तिला दुसरा नेकलेस नव्हता का एखादा घालायला? मुद्दाम चेन घालून आली पहिल्या साखरपुड्यातली. पैसे घे आणि तुला खरेदी कर म्हटलं तरी केली नसणार चेंगूट कुठली. मग आता नवरा नवरीने एकमेकांना हळद लावा असं सांगितलं. मंजूने आधी दोन बोटं हळदीत बुडवली आणि तिच्या साईडला त्याचा जो गाल होता त्यावर नुसती टेकवली. मग त्यानं पण टीट फॉर टॅट करत तसंच फक्त दोन बोटं चिटकवली. आता यांचं असं का चाललं होतं हे कोणाला कळत नव्हतं. लोकांना वाटायचं की हे लाजत होते. आणि ब्राह्मण म्हणाले, असं नाही, व्यवस्थित हळद लावा. मग तिने पुन्हा दोन्ही हातात हळद घेतली आणि न लाजता त्याला हळद लावली. मग त्यानंही लाजत लाजत दोन्ही तिच्या गोबऱ्या गालावर बोटं टेकवली आणि घासून हळद लावली आणि ते सुंदर क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यात आले. मग बायकांचा एकमेकांना हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू झाला. धिंगाणा हुल्लडबाजी सुरू झाली. मग त्या कळीचा नारद असलेल्या चुलत्याच्या एका कोपटातच मंजूच्या वऱ्हाडाला जानवंच दिला होता. ती तिकडं गेली आणि बसली पुस्तक उघडून वाचत. मनीषाची आई मंजूच्या आईला भेटली आणि सासू कशी आहे, नणंद कशी आहे हे आत्ताच सांगायला लागली वाढवून चाढवून. त्यात 10:30 वाजले. हळदी लागून खूप वेळ झाला तरी मंजूच्या आईच्या वऱ्हाडाला अजून जेवण पाठवलं नव्हतं म्हणून ती वैतागली. खरं तर तिकडे जेवण पाठवलं होतं. अजय तर एकटा कुठे कुठे लक्ष देणार? देऊन देऊन सगळी कामं वाटून दिली होती त्यानं. पण या कळीच्या नारदाने आणि त्याच्या बायकोनं सगळं जेवण दुसऱ्या खोलीत ठेवलं आणि स्वतःच्या माणसांनाच घातलं. मग पाहुण्यांना मिळालंच नाही. आणि ही भावकी होती आणि भावकी तर तमाशा करायला आणि तमाशा बघायलाच बसलेली असते. लग्नात होणारी भांडणं बघून त्यांना आनंद होणार होता. आणि ही असली चालरीत बघून मंजूची आई वैतागली आणि आधीच त्या मनीषाच्या आईनं पण पिन मारली होती. माणसं असलीच आहेत, चालरीत नाही यांना, असं म्हणाली ती. आणि पुन्हा मंजूची आई भांडणच करायला लागली. ही अशी पद्धत असते का तुमची? आधी तुमची तुमचीच माणसं जेवायला घालताय आणि नवरी आणि पाहुणे तसेच उपाशी आहेत. आणि ती भाषा ऐकून विजय पुन्हा वैतागला आणि ही म्हातारी काहीतरी घोळ घालणारच, हळद लागलेली पोरगी हळद धुवून परत नेईल की काय असं त्याला वाटलं. मग अजय तिथे स्वतः आला आणि शांतपणे म्हणाला, मामी माफ करा, यापुढे तुमची हेळसांड होणार नाही, चला आपण जेवण करू, असं म्हणून अजयसुद्धा मंजूच्या आईसोबत जेवला आणि आई शांत झाली. पण आईने तमाशा केला आणि मंजूला तिच्या दिराची आई पुढं मान खाली गेली. त्याला माफी मागावी लागली. हे नाही आवडलं, कारण कुठेतरी हे लग्न जमण्यामागे अजयची सुद्धा जिद्द होतीच. नाहीतर विजयरावांनी तर ती जाडी आहे, काळी आहे, मार्क पडणार नाहीत म्हणून तिला रिजेक्ट करूनच टाकली होती.
पण आता मंजू आईला काहीच बोलली नाही. तिचा हिशोब आता सगळं झाल्यावरच बघायचं असं तिने ठरवलं. मग आता हळदी तर झाल्या, पुन्हा जिथं बुंदी पाडतात तिथे विजयराव कॉटवर त्याच्या चुलत्याच्या घराकडे जिथं मंजू होती तिकडे बघतच पालते झोपले. मंजू मात्र अभ्यासच करत होती, कारण तिचा आजचा अभ्यासाचा कोठा पूर्ण झाल्याशिवाय ती झोपणार नव्हती. तिला स्वतः नवरी आहे म्हणून जास्त कौतुक नव्हतं स्वतःचं. आणि हा कौतुक करणारा मात्र लांबूनच कासराभर अंतरावरून तिच्या रूमकडे बघत होता. आणि फक्त उद्या 1:35 या दोघी मायलेकींना शांत ठेव रे देवा आणि एकदाची पडू दे अक्षदा असं म्हणत होता. आणि हळद लागलेल्या गोऱ्या पान मंजूचं रूप बघून मनातल्या मनात हसत होता. आणि तिला हळद लावताना आणि तिने हळद लावताना किती गुदगुल्या झाल्या ते मोजत होता. पण झोप मात्र लागली नाही. आता जेव्हा त्याच्या नावचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात पडेल तेव्हाच त्याला झोप लागणार होती, पण तेव्हासुद्धा झोपणार नाही आणि झोपूनही चालणार नाही असं तो म्हणाला, कारण लग्नानंतर मांजर मारायचं होतं ना.